निवडणुका म्हटल्यावर आपल्यापुढे केवळ लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायत आदीच्या निवडणुकांचे चित्र उभे राहते. परंतु खऱ्याखुऱ्या मतदान प्रक्रियेचा अनुभव घेतला तो दापोली येथील नॅशनल हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी. मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांच्या अनोख्या कल्पनेतून प्रत्यक्षात या कृतीची अंमलबजावणी करण्यात आली. अगदी फॉर्म भरण्यापासून ते विद्यार्थ्यांमध्ये प्रचार करण्यापर्यंत व या सर्व प्रक्रियेचा निकाल लावण्यापर्यंतची महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली ती प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक रियाज अहमद मशाले व सर्व शिक्षकांनी. या मतदान प्रक्रियेत केंद्राध्यक्ष म्हणून ज्येष्ठ शिक्षक रियाज अहमद खान, रिजवान मन्यार यांनी एक नंबर अधिकारी, तर सादिक मुजावर यांनी दोन नंबर अधिकारी, अजित लवाटे यांनी भूमिका निभावली. झोनल अधिकारी म्हणून ज्येष्ठ शिक्षिका फैरोजा सावंत यांनी कामकाज पाहिले. संपूर्ण मतदान प्रक्रिया ही बॅलेट पेपरवर घेण्यात आली. या मतदान प्रक्रियेचे वैशिष्ट्य म्हणजे मुलींकरिता वेगळ्या बूथची निर्मिती करण्यात आली होती. तेथील सर्व कामकाज प्रशालेतील महिला शिक्षकांनी पार पाडले. यासमयी मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांनी या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे कौतुक केले. आजची पिढी हे उद्या ते देश देशाचे भवितव्य आहे. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुणाची जोपासना होण्यास मदत होईल, असे गौरवोद्गारही यासमयी त्यांनी काढले. शालेय निवडणूक पार पाडण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख सलमान मोमीन, नाजमीन मशाले, नादिया फडणीस, आमरीन खमसे, आफरीन दफेदार, शिफा काझी, तजीन तांबे आदी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
शिट्टी मारा, शिट्टी आहे का? शिट्टी. I card देखो. ओके.
देशमुख अम्मा.
ओके अम्मार.
तर लाल पेन त्याला.
दोस्तों, फास्ट है दोस्तों.
वो उसको अंदर जाने तक दूसरा लेंगे फौरन.
दोस्तों.